कोल्हापूर महानगरपालिकेत मात्र पक्षीय राजकारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी करत नव्हती. अशा काळात 1999 साली काँग्रेसची फूट झाली आणि राष्ट्रवादीची निर्मिती झाली. शरद पवार यांनी ती निर्मिती केली. त्यामध्ये सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यात प्रामुख्यानं काँग्रेसपेक्षाही राष्ट्रवादीचा प्रभाव जास्त होता. अशा सगळ्या या काळात नंतरच्या ह्याच्यात सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं मात्र कोल्हापूर महानगरपालिकेत पक्षावर उमेदवार उभे करण्या किंवा नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न केला नव्हता. आणि त्याचा एक परिणाम म्हणजे अपक्ष म्हणून महादेवराव महाडिक यांना ती जी संधी मिळत होती त्यामध्ये प्रभाव वाढत होता. ह्या सगळ्या प्रकरणात शिवसेना भाजपचे काही मोजकेच नगरसेवक निवडून येत होते, पण ते पक्षावर निवडून येत होते आणि ते मात्र आपला राजकीय फायदा पाहत आपली भूमिका घेत होते. या सगळ्या काळामध्ये नंतरच्या काळात मात्र अखेर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने पक्षीय राजकारण करण्याचा निर्णय घेतला आणि पक्षावर निवडणूक लढवण्याची ज्यावेळेला पाळी आली त्यावेळेला त्यांनी काही उमेदवार उभे केले. बऱ्याच अंशी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेवक निवडून आले आणि निवडणुकीनंतर परत काँग्रेस राष्ट्रवादी यांनी एकत्र येऊन मोठ बांधली आणि पक्षीय राजकारण सुरू झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा महापौर म्हणून महापौर पदाची लढाई सुरू झाली. यामध्ये प्रामुख्याने सतेज पाटील यांनीही आपल्या पद्धतीने पंख पसरण्यास सुरुवात केली होती. तर दुसऱ्या बाजूला एक थोडंसं सतेज पाटील आणि महाडिक आणि धनंजय महाडिक यांच्यामध्ये राजकीय मतभेद झाले, ते टोकाला गेले आणि त्याचा एक वेगळा संघर्ष सुरू झाला. तो संघर्ष जसा महापालिकेच्या राजकारणावर प्रभाव पडणारा ठरला तसाच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणावरही प्रचंड त्याचा परिणाम झाला आणि त्याचे जे काही पडसाद उमटले ते बरेचसेच वेगळ्या पद्धतीचे होते. पण कोल्हापूर महानगरपालिकेत मात्र सतेज पाटील यांनी आपला गट स्थापन करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस म्हणून आणि काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून ज्यावेळेला त्यांनी आपला गट बांधला त्यासाठी त्यांनी आवश्यक त्या अपक्षांची मदत घेण्यास सुरुवात केली आणि त्या पद्धतीनं मग हळूहळू महादेवराव महाडिक यांचा गट थोडासा कमी पडू लागला. अशावेळी त्यांनी महादेवराव महाडिक गट सोडून त्यांनी दादा आणि आघाडी म्हणून जे राजकारण सुरू केलं होतं तेच राजकारण त्यांनी पुढेही सुरू ठेवलं. महानगरपालिकेत भविष्यकाळात त्यांनी शिवसेना भाजप युतीबरोबर संधान बांधून त्यांनी दादा आणि आघाडी शिवसेना भाजप असा एक गट तयार केला आणि आपला प्रभाव चालू ठेवला. त्या सगळ्या राजकारणात सरळ सरळ युती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र तयार झालं, जे नंतर भविष्यात महाराष्ट्र राज्यात सुरू झालं. पण त्यातील एक विशेष गोष्ट म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं त्यावेळेला शिवसेनेने निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला संपूर्ण 71 मतदारसंघात त्यांनी उमेदवार उभे केले, पण त्यातील फक्त अवघे 4 नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. पण हे 4 नगरसेवकांना इतकं महत्त्व प्राप्त झालं कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेसला दोघांना मिळून जे अपेक्षित बहुमताइतकी संख्या हवी होती ती त्यांना मिळत नव्हती. अशा वेळेला शिवसेनेचे नगरसेवक महत्त्वाचे ठरले आणि त्यामध्ये नगरसेवक जसे महत्त्वाचे होते, पण त्याचं नेतृत्व करणारे तत्कालीन आमदार राजेश क्षीरसागर यांनाही महत्त्व प्राप्त झालं आणि त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा एक गट तयार करून सत्ता स्थापन केली आणि त्यातून त्यांनी या गटाचा महापौर केला आणि त्यानंतर शिवसेनेला त्यांनी कायमचं पद देऊ केलं, ते म्हणजे परिवहन सभापती पद, आणि बाकीची सगळी पदं ही काँग्रेस राष्ट्रवादी आपल्या पद्धतीने वाटून घेत होता. आणि या सगळ्याचं नेतृत्व करत होते आमदार सतेज पाटील, हसन मुश्रीफ आणि राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते. पण त्यामुळं महाडिक सोडून महानगरपालिकेत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता सुरू झाली आणि एक सत्तांतर झालं आणि त्यातून मग काँग्रेस बरोबरच किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबरच दादा महाडिक किंवा महाडिक गट आणि सतेज पाटील गट यांच्यातील संघर्ष मात्र हळूहळू वाढत गेला, तो विकोपाला गेला आणि वेगळे वातावरण कोल्हापुरात तयार झालं. ते आजही त्याच पद्धतीने सुरू आहे.